आज पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत वाहनांच्या फास्टॅगसह अन्य महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत, ज्यामध्ये एक एप्रिलपासून राज्यातील सर्व वाहनांना फास्टॅग अनिवार्य करण्यात आले आहेत. तसेच मंत्रिमंडळाच्या सर्व बैठका पेपरलेस करण्याच्या दृष्टीने आदेश देण्यात आले आहेत. कर्नाटक आणि गुजरात पाठोपाठ आता एच एम पी व्हायरसची एंट्री महाराष्ट्रात झाली आहे. नागपुरात दोन रुग्ण आढळून आले आहेत. त्यांची तब्येत सध्या चांगली आहे, घाबरण्याची गरज नाही, असे नागपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. उमरेड पवनी कर्नाड अभयारण्यात एकतीस डिसेंबरला पर्यटक वाहनांनी वाघीण आणि तिच्या बछड्याचा दोन्ही बाजूने मार्ग रोखल्याची घटना उघडकीस आली होती. याची दखल मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने घेतली आहे. पर्यटकांच्या या प्रकारामुळे खूप वेळ वाघीण व तिच्या बछड्यांना अडथळ्यांचा सामना करावा लागला होता. त्यामुळे नागपूर खंडपीठाने चार सफारी चालक आणि गाईडला तीन महिन्यांसाठी निलंबित केले आहे. गाव तिथे एस टी असे ब्रीदवाक्य घेऊन काम करणाऱ्या राज्य परिवहन मंडळ कधीच नफ्यात आले नाही. त्यामुळे परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांना वेतन कमी असते, त्यांचे वेतनही वेळेवर होत नाही. त्यासाठी एस टी कर्मचाऱ्यांनी अनेक वेळा आंदोलने केली. त्यानंतर राज्य सरकारने कर्मचाऱ्यांच्या वेतनाची हमी घेतली. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी येथील भोगावती बस स्टँड परिसरात कंडक्टरमध्ये हाणामारी झाली. या हाणामारीचे C C T V footage viral झाले आहेत. त्यामुळे एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांबाबत लोकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. परिवहन महामंडळाकडून यासंदर्भात अजूनही कोणते स्पष्टीकरण देण्यात आले नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बैठक मंगळवारी झाली. महाराष्ट्रात सापडलेल्या एच एम पी व्ही व्हायरसच्या पार्श्वभूमीवर झालेल्या बैठकीत आरोग्य विभागाला सतर्क राहण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. त्यानंतर राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, विभागीय आयुक्त, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्याशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्हीसीद्वारे संवाद साधला. यावेळी अधिकाऱ्यांना टार्गेट दिले. हे टार्गेट स्थानिक कार्यालयापर्यंत असल्यामुळे कर्मचाऱ्यांनाही आता कामे करावी लागणार आहेत. या वर्षाच्या सुरुवातीला दिल्लीत पहिली विधानसभा निवडणूक होत आहे. त्यासाठी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी पत्रकार परिषदेच्या आरंभी देशातील नागरिक आणि मतदारांना नव वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. राजीव कुमार यांची ही शेवटची पत्रकार परिषद आहे, कारण अठरा फेब्रुवारीला ते सेवानिवृत्त होत आहेत. दोन हजार चोवीस हे जगात निवडणूक वर्ष ठरलं. दोन तृतीयांश लोकसंख्येने मतदान केलं. दोन हजार चोवीस साली भारतात आठ राज्यात आणि केंद्रशासित प्रदेशात विधानसभा निवडणूक झाली. चांगलं वातावरण होतं. अनेक नवीन कीर्तिमान लोकसभा निवडणुकीत प्रस्थापित झाले, असं राजीव कुमार यांनी सांगितलं.
कुटुंबातील महिलांना आर्थिक हातभार लागावा यासाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये दरमहा दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. आतापर्यंत एकूण सहा हप्ते महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. नुकताच डिसेंबरचा हप्ता देखील लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. येत्या मार्चपासून एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वी महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजे ज्या महिला निकषात बसणार नाहीत आणि त्यांची जर तक्रार आली तर त्यांच्या अर्जाची पुन्हा पडताळणी होणार आहे. याबाबत मंत्री अदिती तटकरे यांनी काही दिवसांपूर्वीच माहिती दिली.